आज तुम्ही यांचं स्टेटमेंट वाचलं का नाही पियुष गोयलांचं? पियुष गोयलांचा स्टेटमेंट आहे, टाइम्स ऑफ इंडियाच्या फ्रंट पेजला बातमी आहे की ॲमेझॉन आणि अशा सगळ्या ज्या ई कंपनीज आल्या आहेत त्या ई कंपनीजमुळे आज जे मिडल लेवलचे व्यवसाय करणारे लोक आहेत ह्या सगळ्यांचा बिझनेस कमी झालेला आहे. हे मी अनेक वर्ष हे बोलते. पार्लमेंटचं माझं कामात माझी भाषणाचं रेकॉर्ड काढून बघा. तुम्हाला आठवत असेल एक दीड दोन वर्षापूर्वी बजेटचं माझं भाषण होतं तेव्हा मी आज सगळ्यात एरिया फिरलो होते. अनेक दुकानांमध्ये जी एस टीसाठी चर्चा करण्यासाठी मी फिरत होते. तेव्हा प्रत्येक दुकानदाराने मला सांगितलं होतं की आमचा सेल हा पंचवीस ते पन्नास टक्क्यांनी ऑनलाईनमुळे कमी झालेला. हे हे सगळं. आणि आज जी गोष्ट आम्ही गेले अनेक वर्ष बोलतोय आज तीच ऑन रेकॉर्ड पियुष गोयल यांना, म्हणजे जे आम्ही दहा वर्ष बोलतोय ते पियुष गोयल यांना आज कळले. आज त्यांचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे की या सगळ्यामुळे करोडो रुपयाचं नुकसान हे झालेलं आहे.